नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासाठी खास एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आता कसं गणपती बाप्पा आलेले आहेत, आता गणपती बाप्पा म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे मोदक केले जातात. तर मी तुम्हाला आज मोदकचीच रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर झटपट बनणारे मोदक कसे बनवता येतील, तर त्यासाठी मी खास नवीन अशी रेसिपी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तर ती पण मोदकचीच रेसिपी आहे. तर आज मी तुम्हाला असे मोदक बनवून दाखवणार आहे. तुम्ही अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हे मोदक बनवून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू शकतात. तर अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. अगदी कमी साहित्यामध्ये फक्त 2 ते 3च साहित्य लागणार आहेत. तर तुम्ही हे पटकन हे मोदक तुम्ही बनवून देवबाप्पासाठी नैवेद्य दाखवू शकतात. तर आज मी तुम्हाला ओरिओ बिस्किटपासून झटपट बनणारे मोदक कसे बनवायचे, तर अगदी सोप्या पद्धतीने महत्त्वाच्या 2 टिप्स सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघावी लागेल, अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पाहावी लागेल. तर चला मग मी ओरिओच्या बिस्किटपासून मोदक कसे बनवणार आहे, तर चला जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपी पाहूया. तर हे मोदक फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये ओरिओ बिस्किटपासून बनवून तयार होतात. अगदी खायला स्वादिष्ट लागतात. बिना गॅस बिना झंझट हे मोदक बनवून तयार होतात. गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी काहीतरी वेगळं आणि झटपट करायचंय, मग ही रेसिपी नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच मोदक बनवायला घेऊयात. इथं बघा ओरिओचे मी 3 बिस्किट पुडे घेतलेले आहेत. आता हे एक बिस्किटचा पुडा जो आहे तर तो 10 रुपयाला भेटतो. तर ते आपल्याला 3 बिस्किटचे पुडे घ्यायचे आहेत आणि त्यातली क्रीम जी आहे की नाही, तर ती क्रीम आपल्याला एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही क्रीम कशासाठी काढून घ्यायची, तर या क्रीमचा आपण नंतर पुढे जाऊन सारण करणार आहोत. मोदकमध्ये भरण्यासाठी जे सारण बनवायचं आहे की नाही, तर आपण त्याचा सारणसाठी उपयोग करणार आहोत. आणि जे बिस्किट आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला क्रीम काढून ते बिस्किट आहेत तर त्याची मिक्सरला आपल्याला बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे.
आता इथं बघा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक पोहे खायचा एक चमचा आपल्याला साखर घालायची आहे. आता इथं बघा जे आपण बिस्किटची पावडर बनवून घेतलेली होती त्याच्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे दूध घालायचं आहे आणि त्याचा घट्ट असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथं बघा मोदकसाठी आपण ही छान असं बिस्किटचा जे गोळा आहे तर तो मळून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला एक साचा घ्यायचा आहे. इथं मोदकचा मी साचा घेतलेला आहे आणि जी क्रीम भेटली आपण क्रीम काढलेली होती की नाही बिस्किटमधली, तर त्याच्यामध्ये जे आपण साखर आणि खोबरं मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट बनवली होती तर ती त्या क्रीममध्ये घालायची आणि त्याचा पण घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. त्याच्यामध्ये पाण्याचा किंवा दुधाचा एक थेंबही वापर करायचा नाही, तर ते सारण बनवून तयार होतं. आता इथं बघा मोदकाच्या साच्यामध्ये थोडंसं आपल्याला ते सारण घालायचं आहे सुरुवातीला आणि नंतर आपल्याला जे बिस्किटचं जे आपण पीठ मळून घेतलेलं होतं तर ते साईडने आपल्याला पूर्ण मोदकाच्या साईडने आपल्याला तो साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला जी सारण आहे तर त्याची छोटीशी गोळी करायची आणि ती मोदकामध्ये भरायची. नंतर त्याचं मोदकाचा पूर्ण खालचा भाग जो आहे तर तो बंद करून घ्यायचा. इथं आपला बघा ओरिओ बिस्किट पासून बनवलेला खूपच सुंदर आणि कळीदार असा मोदक बनवून तयार आहे. आता याच पद्धतीने आपल्याला राहिलेले सर्व देखील मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत. कसलाच आपल्याला गॅसचा वापर करायचा नाही किंवा कसलीच म्हणजे फोडणी वगैरे द्यायची नाही किंवा कसलीच उकड वगैरे काही काढायची गरज नाही किंवा जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही. फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारे हे स्वादिष्ट आणि युनिक असे मोदक आहेत. तर हे मोदक लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. तर अगदी कमी साहित्य लागतं, झटपट बनवायला रेसिपी म्हणजे सोपी आहे आणि लहान मुलांसाठी तर परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. विडीओ शेअर करा आणि आपल्या खास मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. तर इथं बघा आपले युनिक असे हे स्वादिष्ट ओरिओ बिस्किट पासून बनवलेले झटपट बनणारे हे मोदक आपल्या गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी? मग वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात, तो कुठल्या जिल्ह्यातून पाहतात, तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तर पाहू शकतात मी तुम्हाला इथे एक मोदक कट पण करून दाखवते. एकदम असा बघा छान असा इथं कळीदार मोदक बनवून तयार आहे. आणि आता गणपती बाप्पा आलेले आहेत, तर तुम्ही गणपती बाप्पासाठी असे मोदक बनवून गणपती बाप्पासाठी नैवेद्य दाखवू शकतात. आणि तुमचे पण याच पद्धतीने केलेले मोदक कसे झाले मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आता गणपती बाप्पा आहे तोपर्यंत मी असेच वेगवेगळ्या युनिक असे मोदकाच्या रेसिपी बनवून अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. तर बघा काय सुंदर आणि सुबक असे कळीदार इथं आपले ओरिओ बिस्किटचे मोदक स्वादिष्ट आणि युनिक असे मोदक इथं बनवून तयार झालेले आहेत. मी आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत आजची ही मोदकाची रेसिपी शेअर करा. आणि जर तुम्ही आणखीही आपल्या Kirtis Recipe चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण मी अशा झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.